काय चालू आहे नक्की?
एक तर शिंदे साहेबांचं डोकं फिरलेलं आहे असा अर्थ होतो. हां, म्हणजे वेळ लागण्याची परिस्थिती आहे, कारण त्यांच्या स्वप्नात सुद्धा हे कधी घडलं नसतं. जे आम्ही घडवलं ते त्यांच्या स्वप्नात सुद्धा कधी घडणार नाही अशा गोष्टी घडवल्या. आणि आता त्यांना असं वाटत असेल की आम्ही घटनेचा, बाळासाहेब घटनेचा खून करायला निघाले, ते शिंदे कोण लागून गेले आणि ह्यांनी काय दिवे लावले. सत्तर वर्ष कॉंग्रेसच्या हातात सरकार होती, किती वेळा घटना दुरुस्त केली तुम्ही, दुरुस्त किती वेळा केली सांगा. ए तुम्ही हे काय बोलायचं याचा एक एक माणसाला जरा आस्पेत पाहिजे या वयात, हां, की बाळासाहेब हे घटनेचा खून करायला निघालेत म्हणजे काय अर्थ सांगा ना त्या गोष्टीचा, की म्हणजे काय केलं त्यांनी. पार्लमेंटमध्ये जिथं कुठं होते इतकी दिवस सभासद होते ते आता सभासद नाहीत, आता पुन्हा जनता त्यांना सभासद करू इच्छिते.
म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की एम I am सारख्या जातीयवादी पक्षाला
जातीवादी पक्षाबरोबर
अरे सोडा, कॉंग्रेस एवढा जातीवादी पक्ष जगाच्या पाठीवर कोणी नाही.
सोबत घेऊन.
ती कॉंग्रेसची खऱ्या अर्थानं, त्या कॉंग्रेस ही खऱ्या अर्थानं बीजेपीची बी टीम आहे. एकदा तुम्ही बसा, एकदा आम्ही बसतो, तिसरा पर्याय निर्माणच होऊ देत नाही. म्हणून त्यांनी मुस्लिम लिडरशिप कधी निर्माण होऊ दिली नाही, दलित लिडरशिप कधी निर्माण होऊ दिली नाही, वंचितातली लिडरशिप कधी होऊ दिली नाही, ओबीसीतली ओबीसी लिडरशिप कधी होऊ दिली नाही. ज्या ज्या राज्यात ज्या ज्या जाती मेजॉरिटी असतील त्यांना त्यांना त्यांनी मोठं केलं. तेव्हा कॉंग्रेसने हे बोलण्याची काय गरज आहे जाती जातीवादाचा? तुमच्या एवढे तर जातीवादी जगात कोणी नाही. एक नंबरचे जातीवादी कोण असतील तर आर एस एसपेक्षा तर असं डेंजर जातीवादी तुम्ही आहात, कारण तुम्ही आमच्या खांद्यावर बसता आणि जातीवाद करता. आर एस एस समोर आमच्या आणि त्याच्याबरोबर आमचं युद्ध चाललंय. आम्ही आर एस एस आणि बीजेपीच्या विरुद्ध युद्ध करतो आहोत. शिंदेसाहेब गोट्या खेळत नाही तुमच्यासारख्या. तुम्ही जे काय केलं ना ते आम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे. नाही त्या गोष्टी बोलायला तुम्ही लावूच नका आता आम्हाला. बाळासाहेब खून करायला निघाले नाही, बाळा बाळासाहेब हे भारताच्या संविधानाचं रक्षण करायला निघालेले आहेत आणि आम्ही सारे भीमसैनिक त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभे आहोत. आम्ही आर एस एसचा बाप आला ना तरी सुद्धा घटनेला हात लावू देणार नाही असं आम्ही त्यांना चार वर्ष सांगतोय. आणि हा उद्रेक काही एका दिवसाचा नाही आहे. सत्तर वर्षांमध्ये तुम्ही जे ज्या समूहांना दाबून टाकलं तो समूह आता क्रांतिकारक भूमिका घेऊन उभा आहे. आता याची भीती वाटली असली तर त्यांना भीती वाटू शकते.
दहा हजार दहा हजार मताच्या पलीकडे त्यांचे.
जाऊ दे सोडा, त्यांची दहा हजार पडली त्यांना तरी खूप झालं. ते काय दहा हजाराची गोष्ट काढून राहतात, तो जमाना संपला. ज्या जमान्यामध्ये ते हा उद्योग करत होते तो जमाना आता संपला. आता तरुण पिढी आहे, प्रत्येकीच्या हाताकडे मोबाईल आहे आणि ती कोणाच्या काकाला ऐकायला तयार नाही अशी यंग जनरेशन आहे. आणि त्या जनरेशनला दोन्ही हाताला काम नाही. पोरं उपाशी पोटी कामं करतायत, नको ते तिच्या पगारावरती कामं करतायत. इंजिनियर असलेल्या पोराला तीनशे रुपये पगार आहे. ही तुमच्या कष्टाची फळं आहेत. हे तुम्ही जे काय कष्ट उपसले ना सत्तर वर्ष, त्याची ही फळं आहेत.
आता आव्हान या मतदारसंघामध्ये बाळासाहेबांसमोर नक्की कॉंग्रेस का बीजेपी?
नाही नाही, आमच्या पुढे आमच्या पुढे शिंद्यांचं आव्हानच नाही, कॉंग्रेस राष्ट्रवादी आव्हानच नाही, त्यांना उमेदवार मिळेल.
तुमची लढाई डायरेक्ट बीजेपी.
आमची लढाई भाजपच्या बरोबर आहे, ते जातीवादी आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्ही सरळ जाऊन लढाईला भिडलो आहोत.
तिसऱ्या तिसऱ्या स्थानावर कॉंग्रेसचं सीट गेल्यामुळे इतकं बिथरले तास कॉंग्रेसचे उमेदवार असं म्हणायचं का?
अहो मग मी सांगितलं ना, हा डोक्यावर परिणाम झाल्याचा परिणाम आहे. बाळासाहेब खून करायला निघाले चोट. बाळासाहेब बाकीचं काय तुम्ही मतभेद राजकीय व्यक्त करा ना, मी त्याच्याबद्दल म्हणत नाही, पण राजकीय बाळासाहेब हे त्यांचे नातू आहेत बाबासाहेबांचे, त्यांचे खून करायला निघाले म्हणजे काय? काय घटनाद्रोह केला त्यांनी सांगा. आणि त्यांनी जर घटनाद्रोह केला असं तुम्ही सिद्ध केलं ना तर आम्ही सार्वजनिक जीवनातनं निवृत्त होऊ. काय वाटेल ती भाषा काय बोलताय? आम्ही काही खून करायला निघालो नाही. आम्ही तुम्ही ज्यांचा खून करायला मदत करता, सत्तर वर्ष आर एस एसला कसं बोकांडी घेतलं बोला. तुम्ही गृहमंत्री होतात, का नाही बंदी आणली? एकोणीसशे एकोणपन्नास साली सरदार वल्लभभाई पटेलांनी केलेला ॲग्रीमेंट, त्या संबंधात कॉंग्रेसनं भूमिका नाही का घेतली नाही? का आर एस एसला बॅन केलं नाही? का विश्व हिंदू परिषदेला बॅन केलं नाही? एवढ्या जातीवादी प्रतिगामी संस्था आणि संघटना कॉंग्रेसनं टिकवल्या, हा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे. आज जर घटनेला धोका निर्माण आर एस एसपासून झाला असला तर कॉंग्रेसच्या महामूर्ख कारभारामुळे झाला असं आमचं म्हणणं आहे. कॉंग्रेसनं वेळीच एकोणीसशे एकोणपन्नासला त्यांना बंदी घातली असती तर आमची चार माणसं मेली नसती. मग दाभोळकर असतील, पानसरे असतील, कलबुर्गी असतील, गौरी लंकेश असतील, ही जी आमची माणसं चळवळीतली मारली गेली, याच्याबद्दल काय शिंदे साहेब बोलता तुम्ही? तुम्ही संरक्षण गृहमंत्री होता ना, काय केलं त्यांचं? फाईल आली नाही म्हणजे तुमच्याकडे. अरे वा, गांधींचा खून ज्यांनी केला त्यांना सुद्धा ह्यांनीच पचवलं, यांनीच आपले प्रोटेक्शन देऊन टाकलं.
गांधीजींचा पण खून.
गांधींना मारलं, ते गांधींना मारलं ते आमच्या लोकांनी नाही मारलं, बाबासाहेबांच्या कोणा अनुयायी गांधींना मारलं नाही, गोडसेने गांधीला मारलेलं आहे, आर एस एसनं गांधीला मारलं आणि त्या आर एस एसला अजूनही जिवंत ठेवण्याचं काम सुशीलकुमार शिंदे तुम्ही आणि तुमच्या पक्षाने केलेलं आहे. जर ह्या पापाचे धनी असाल तर तुम्ही आहात, आम्ही नाही.
क्या बात है.